भारत माता की.
भारत माता की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
नाम नहीं एक जश्न है भारत, रग रग में है जीत की आदत, ऐसा हुनर दुश्मन भी सलामी दे. तू सूरज हम तेरे उजाले, तुझसे जुदा नहीं होने वाले, आखिर तक हम सफर तिरंगे के. जय हिंद जो नस नस में है, हर बाजी फिर बस में है, जिद ठान के हिंदोस्तां बोले. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां Vande Mataram. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां Vande Mataram. ना ही ज़मीन आसमानों में, ना ही मुमकिन है दो जहानों में, जज्बे इरादे और ये जुनून बनते हैं दिल के कारखानों में. पहुंच गए अंबर से आगे, धरती से फिर भी बंधे हैं धागे, रहते वतन की मिट्टी से जुड़ के. जय हिंद जो नस नस में है, हर बाजी फिर बस में है, जिद ठान के हिंदोस्तां बोले. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां Vande Mataram. सुजलां सुफलां मलयज शीतलां शस्यश्यामलां Vande Mataram.
काश्मीर खोऱ्यातील पेहेलगाम येथील दहशतवाद्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना मानवंदना देण्यासाठी, भारतीय सेनेच्या ऑपरेशन सिंदूर मधील पराक्रमाला सलाम करण्यासाठी आणि शहीदांना मानवंदना देण्यासाठी व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या धाडसी निर्णयाला पाठिंबा देण्यासाठी वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, महामंत्री अनंत सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली ऐरोलीमध्ये भारतीय जनता पार्टी ऐरोली तालुका मंडळ अध्यक्ष राजेश मढवी यांच्या नेतृत्वाखाली भव्य तिरंगा बाईक रॅलीचे आयोजन संपूर्ण ऐरोली परिसरात करण्यात आले होते. या तिरंगा रॅलीची सुरुवात वनमंत्री गणेश नाईक यांच्या ऐरोली सेक्टर सहा मधील जनसंपर्क कार्यालयापासून करण्यात आली होती, ज्यामध्ये अनेक महिला आणि पुरुष कार्यकर्त्यांनी सहभाग घेत भारतीय सैनिकांच्या विजयाचा जयघोष केला.
याविषयी भाजपचे ऐरोली तालुका मंडल अध्यक्ष राजेश मढवी यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
पेहेलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याच्या संपूर्ण भारत देशावरती प्रतिसाद उमटला असताना नरेंद्र मोदी साहेबांनी जो निर्णय घेतला आणि त्या निर्णयाला सडेतोड उत्तर देण्यासाठी जे ऑपरेशन सिंदूर राबवलं गेलं, त्या ऑपरेशन सिंदूरला यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता आपल्या ज्या सैन्यांच्या जवानांनी जे धाडसी कृत्य केलं, त्या धाडसी कृतीला सर्व भारतीयाच्या वतीने मी नतमस्तक होतो आणि त्यांना सलाम करतो की हा भारत देश आहे, ही भारताची भूमी आहे. या भारताच्या भूमीवरती कोणीही कितीही दहशतवादी करण्याचा प्रयत्न केला तर त्याला ईट का जवाब पत्थर से ही जी म्हण आहे, त्या म्हणीप्रमाणे संपूर्ण भारतीय जवानांनी त्यांना उत्तर दिलेलं आहे आणि त्यांच्या सामर्थ्याकरता, त्यांना सन्मान मिळण्याकरता, त्यांची यशोगाथा संपूर्ण भारत देशामध्ये गुंजण्याकरिता आज ऐरोली मंडळ भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आमचे नेते आदरणीय गणेशजी नाईक साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज ऐरोली मंडळाची तिरंगा बाईक रॅली काढण्यात आली. तिरंगा बाईक रॅली मध्ये संपूर्ण ऐरोली मंडळातील सर्व नागरिक, सर्व पदाधिकारी आज उपस्थित होते आणि मी संपूर्ण ऐरोली मंडळाच्या वतीनं भारत देशाच्या सैन्याला नतमस्तक होतो आणि त्यांना सलाम करतो की जोपर्यंत तुम्ही या भूमीवरती आहात तोपर्यंत आम्हाला कुठल्याही नागरिकांना घाबरण्याची गरज नाही. तुम्ही पुढे लढत राहा, आम्ही तुमच्या पाठीमागे सदैव नागरिक म्हणून, सदैव एक भारत देशाचा नागरिक म्हणून आम्ही तुमच्या पाठीशी उभे असणार आणि तुम्हाला वेळोवेळी सन्मानित करणार, हे मी या बाईक रॅलीच्या निमित्ताने सांगतो.